दिशा म्यूझीक अकँडमी प्रस्तुत धुंदीत गाऊ मस्तीत राहू या गाण्याचा कार्यक्रम गडकरी रंगायतन येथे संपन्न. चाळीशी नंतर ज्यांना गाणी गायची संधी हवी असेल त्यांनी घ्या दिशा म्यूझिक अकँडमीमध्ये प्रवेश. सौ. श्वेता दीपक सावंत आयोजित आणि दिशा म्यूझिक अकँडमी प्रस्तुत ठाणे गडकरी रंगायतन येथे धुंदीत गाऊ मस्तीत राहू हा गाण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शुक्रवारी रात्री 8:30 वाजता या शोचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्वेता सावंत यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली, तर निवेदिकांनी या कार्यक्रमात गाणाऱ्या कलाकारांची ओळख प्रेक्षकांना करून दिली. सुरू निरागस हो या गाण्याने कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी संगीतप्रेमींनी प्रेक्षागृह तुडुंब भरलं होतं. यावेळी नवोदित कलाकारांनी सुमधुर गाणी गाऊन श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. सौ. श्वेता दीपक सावंत यांच्या संकल्पनेतून दिशा म्यूझिक अकँडमीचा जन्म झाला. स्वतः त्यांना गायनाची आवड असल्यामुळे त्यांनी कोऑर्डिनेटर विवेक कदम आणि ॲडमिन हेड सुनील सावंत यांना घेऊन आणि अशीच गायनाची आवड असलेल्या नवोदित गायकांना घेऊन 3 वर्षापूर्वी दिशा म्यूझिक अकँडमीची स्थापना केली. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही सुप्त गुण लपलेले असतात. त्यात ज्यांना गाण्याची आवड असते त्यांना कधी संधी मिळत नाही. अशा चाळीशी पार केलेल्या व्यक्तींना गायनाची संधी दिशा म्यूझिक अकँडमीने दिली. तसेच गाण्याची आवड आहे पण गाता येत नाही अशांना दिशा अकँडमी गायनाचे प्रशिक्षण दिले आणि नंतर स्टेजवर गाण्याची संधी दिली. आतापर्यंत 52 ते 53 लोकांनी अशा प्रकारे गाणं शिकून मोठ्या मोठ्या स्टेजवर गाणी गायली आहेत. आता त्यांच्या अकॅडमीच्या कळवा आणि लुईसवाडी येथे 2 शाखा आहेत. अशी गाण्याची आवड असलेल्या व्यक्ती स्वतःसाठी संधी शोधत असतील त्यांनी नाममात्र शुल्क भरून दिशा म्यूझिक अकँडमीमध्ये प्रवेश घेण्यास काहीच हरकत नाही. तरी इच्छुक लोकांनी विवेक कदम 9892028216 किंवा सुनील सावंत 8097939939 यांना संपर्क साधावा.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला मायना, विठू माऊली तू माऊली जगाची.
मन भरून गेलया. भरलेल्या ओटवानी मन भरून गेलया.
माझं नाव विवेक कदम, मी दिशा अकॅडमीचा कोऑर्डिनेटर आहे.
दिशा म्युझिक ही जी संस्था आहे, अकॅडमी आहे, कशा प्रकारे कार्य करत आहे?
आता आमचं गेल्या 3 वर्षापासून कार्य चालू आहे. समाजातल्या वेगवेगळ्या थरातलं, म्हणजे 40शी पुढचं जी लोकं आहेत त्यांचं सगळ्या जबाबदाऱ्या पार पडलेल्या असतात आयुष्यातल्या, आणि त्यांचं कुठेतरी एक स्वप्न असतं म्हणा किंवा पॅशन असतं की आपल्याला गाणं गायचं आहे, आपण त्यांना स्टेज मिळत नसतो. तर अशा लोकांना आम्ही एक स्टेज प्रोव्हाइड केलेलं आहे दिशा अकॅडमी म्हणून, आणि त्यांना स्टेज मिळवून देणं हे आमचं एक काम आहे. म्हणजे असे बरेच लोक आमच्याकडे येऊन शिकून गेली आहेत, गाऊन गेली आहेत. तर हे आम्ही काम गेली 3 वर्ष करतोय.
ते 40 पुढचे जे नागरिक आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान करताय?
आम्ही त्यांना सांगेन की लवकरात लवकर या, आमच्याकडे जॉईन व्हा. तुमचे स्वप्न जी असतील, तुम्हाला स्टेजवर गाण्याची स्वप्न असतील, ते आम्ही तुम्हाला साकार करून देऊ. तुम्हाला चांगले गायक बनवू आणि तुम्ही लोकांसमोर येऊन तुमची भीती जाऊन तुम्ही छान प्रकारे गाल, ही आमची तुम्हाला एक हे आहे, गॅरंटी आहे आमची.
सर, कसा रिस्पॉन्स आहे तुमच्या या अकॅडमीला?
आमच्या अकॅडमीला खूप छान रिस्पॉन्स आहे. म्हणजे आता आम्ही दुसरी ब्रांच उघडली लुईसवाडीला. पहिल्या 2 वर्ष आम्ही फक्त कळव्यामध्ये आम्ही कार्यरत होतो. आता जानेवारीपासून आम्ही लुईसवाडीला एक ब्रांच उघडले, तर तिथेही म्हणजे 2 महिन्यातच आमचे जवळजवळ 8 ते 10 लोक शिकायला यायला सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू तेही वाढत चालले. म्हणजे येत्या काही महिन्यांमध्ये कदाचित आम्ही आणखीन एक तिसरी पण ब्रांच उघडू. घोडबंदर रोडला बरेच आता हे होत चालले, तर त्या दिशेला पण आम्ही जायची आमची हे आहे, इच्छा आहे. बघू आता.
नमस्कार, मी सुनील सावंत, दिशा म्युझिक अकॅडमीचा ॲडमिन हेड. आम्ही गेले 3 वर्ष या दिशा म्युझिक अकॅडमीशी संलग्न आहोत आणि इथे नुसतं गायकांना शिकवलं जात नाही, तर त्यांचं फॅमिली प्रॉब्लेम काय असेल किंवा काय ते पण जाणून घेतो. काही मदत श्वेता सावंत मॅडम मदतही करतात काही जणांना, म्हणजे जे खरोखर जेन्युअनली हे असेल तर. तसंच आम्ही आश्रमामध्ये पण प्रोग्राम करतो. बालगुन्हेगार वगैरे त्यांच्यासाठी पण आम्ही बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रोग्राम करतोय. आणि इथे नुसतं शिकवलं जात नाही, तर म्हणजे गाणं नुसतं गायलं जात नाही, तर शिकवलंही जातं, तुम्ही कोणत्या ह्याच्यामधून कसं हे करता येईल तुम्हाला. आणि म्हणून आमच्या सिंगरचा खूप रिस्पॉन्स चांगला आहे आणि हे सगळं क्रेडिट श्वेता मॅडमना जातं.
माझं नाव सौ श्वेता दीपक सावंत आहे. मी गेले 3 वर्ष दिशा म्यूझीक अकँडमी अशी संस्था चालवते आहे आणि गेले 3 वर्ष ही संस्था कार्यरत आहे. नवीन नवीन सिंगर्सना घेऊन, गायकांना घेऊन त्यांना मी स्टेजपर्यंत पोचवण्याचं कार्य करते आहे. माझ्या ग्रुपमध्ये कोणीही नवीनच सगळे कलाकार आहेत जे शिकतायत, कोणी प्रख्यात शिकलेले नाही आहेत. सगळ्यांना, प्रत्येक माणसामध्ये एक सिंगर लपलेला असतो. माझ्यामध्येही होता आणि नंतर मी सगळं कार्यरत माझी कामाचं हे झाल्यानंतर, कामं पूर्ण झाल्यानंतर, वयाच्या बराच अर्धा पूर्ण झाल्यानंतर मी आज स्वतःही संगीतमध्ये स्वतःला वाहून घेतलं आणि असे सगळे नवोदित कलाकार मी तयार करते. आणि आज गडकरी रंगायतन, प्रबोधिनीकर ठाकरे, त्याच्यानंतर विष्णुदास भावे अशा ठिकाणी मी माझे कार्यक्रम करते आहे. माझ्या 2 संस्था आहेत, एक ठाण्यामध्ये लुईसवाडीला आहे आणि एक कलव्यामध्ये आहे. तिथे मी सगळ्या कलाकारांना, 40च्या पुढच्या सगळे माझे कलाकार आहेत त्यांना घेऊन कार्यक्रम करत असते. आता हा माझा जवळजवळ 16वा किंवा 17वा कार्यक्रम असेल आणि मराठी गाण्यांचा हा माझं दुसरं सत्र आहे, सुरमधुर गाण्यांचं. अजून उपक्रम म्हणजे असेच मी कार्यक्रम करत राहणार आहे आणि असंच त्यांना पुढे पुढे घेऊन जाणार आहे. कारण माझ्याच अकॅडमीतले बरेच सिंगर्स आज मोठे मोठे स्टार झालेले आहेत, त्यांना बघून मला खूप बरं वाटते. माझ्याच इन्स्टिट्यूटमध्ये शिकलेले बरेच सिंगर्स आज ऑर्गनायझर पण झालेले आहेत, त्यांनाही बघून मला खूप आनंद झाला. आज माझी सगळी टीम, मला सगळेजण माझे जे ऑर्गनायझर झालेले पण माझे शुभचिंतक आणि माझा मित्रपरिवार मला इथे शुभेच्छा द्यायला येणार आहेत आणि सगळ्यांची सगळ्यांची मी लाडकी आहे. आणि दिशा म्यूझिक अकँडमी ही पहिली अकॅडमी अशी जी स्त्री, ही एक लेडीज ह्याच्यामध्ये ह्या क्षेत्रामध्ये घेणारी मी एक पहिली महिला ऑर्गनायझर आहे. आणि आज माझ्यासारख्या बऱ्याच महिला आहेत ज्या आज ऑर्गनायझर आहेत ठाण्यामध्ये, त्याही आज मला शुभेच्छा द्यायला इथे येणार आहेत. अशा लोकांना सांगेन की तुम्ही लवकरात लवकर दिशा म्यूझिक अकँडमी जॉईन करा. पहिल्यांदा मी जेव्हा ही दिशा म्यूझिक अकँडमी चालू केली तेव्हा मी विना शुल्क घेतलेली. मी माझा ह्या कार्यक्रमामध्ये ही अकॅडमी चालू करण्याचा माझा पहिलं प्रिन्सिपल हे होतं की मला कोणत्याही प्रकारे शुल्क न घेता सगळ्यांना शिक्षण प्रशिक्षण द्यायचं आहे. पण जेव्हा जे आपण मोठे मोठे कार्यक्रम करतो तेव्हा तिथे आपण सगळेच फ्रीमध्ये देऊ शकत नाही, त्यामुळे हिशोबाप्रमाणे इथे माझ्या अकॅडमीमध्ये शुल्क आकारलं जातं आणि मी आता हे कार्यक्रम करते. पण खूप कमीत कमी फीस घेऊन मी हा आत्ताही, आणि हे सुद्धा गेल्या 1 वर्षातच मी फीस घ्यायला लागलेली आहे शिकवण्यासाठी आणि मी हा क्लासेस आणि हे मी क्लासेस घेते. पहिल्यांदा गेले 2 वर्ष मी शिकवतानाही कोणत्याही प्रकारचे शिकवण्याचे क्लासेस शुल्क घेत नव्हते. माझ्याकडे माझ्या अकॅडमीमध्ये गाऊन गेलेले एकूण 47 ते 48 मेंबर आहेत. दिशा म्यूझिक अकँडमीचा एक टेलिग्रामवर चॅनल आहे, तिथे 47 नाही 52 सिंगर्स माझ्या अकॅडमीमध्ये गाऊन गेलेले आणि आता जवळजवळ प्रत्येक शोमध्ये 28 ते 30 सिंगर्स माझ्या शोमध्ये पार्टिसिपेट असतातच. आणि जेव्हा दिशा म्यूझीक अकँडमीचं बॅनर लागतं की मी आता कार्यक्रम करणार आहे, ते विदिन 2 ते 3 दिवसामध्ये माझा कार्यक्रम फुल होऊन जातो. हे माझ्या कार्यक्रमाची ही खासियत आहे की माझ्या अकॅडमीचा शो लागला की माझे सिंगर्स हे आवर्जून माझा कार्यक्रम अटेंड करतात आणि त्याच्यामध्ये सहभाग सुद्धा घेतात. सुद्धा मी एक शो करते, कारण लाईव्ह करताना खूप शुल्क घ्यायला लागतं आणि खूप खर्चही असतो. त्यामुळे मी लाईव्ह ऑर्केस्ट्रा हा वर्षातून दोनदा किंवा तीनदा करते, पण करोके प्रोग्राम माझे महिन्यातून 2 ते 3 वेळा असतात. आणि माझी अकॅडमीची ही पण खासियत आहे की आम्ही वेगवेगळ्या थीम्स ठेवतो. जसं खान थीम ठेवलेली होती, त्याचप्रमाणे आम्ही अमिताभ बच्चन स्पेशल ठेवलेलं होतं, श्रीदेवी स्पेशल, श्रीदेवी आणि माधुरी स्पेशल, असे वेगवेगळ्या प्रकारच्या. माझ्या अकॅडमीची खासियत ही आहे की आम्ही वेगवेगळ्या थीम्स घेतो आणि त्या थीमवर आम्ही शोज करतो. आणि ह्या इन्स्टिट्यूटचं नाव आम्ही ही दिशा म्यूझीक अकँडमी आहे, हा कोणता ग्रुप नाहीये. त्यामुळे इथे येणारा हा प्रत्येक जण, प्रत्येकामध्ये गायक लपलेला आहे, पण आम्ही आम्हाला जसं जमेल तसं त्याला मार्गदर्शन करून आम्ही गाण्याचा प्रोग्राम डिक्लेअर करतो आणि त्यांच्याकडून शुल्क घेऊन त्यांना डायरेक्ट स्टेजवर घेऊन जात नाही. जेव्हा मी कार्यक्रम करते तेव्हा पहिल्यांदा आम्ही जवळजवळ एक महिना त्याचा अभ्यास करतो, रियाज करतो, म्युझिशियन कडून, सिंगर्स कडून त्यांची प्रॅक्टिस करून घेतली जाते आणि मगच त्यांना स्टेजवर आणलं जातं. कारण प्रत्येक माणसाकडे वेळ हा फार कमी आहे आणि तो तसा वेळ काढून जर का कार्यक्रम बघायला येतोय तर आपलं पण तितकंच कर्तव्य आहे की त्याला खूप आवडीचं आणि त्याच्या मनासारखं त्याला प्रतिसाद दिला पाहिजे, कारण आपल्याकडून पण चांगलं गाणं देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हा प्रयत्न करण्यासाठी आम्ही जवळजवळ प्रत्येक कार्यक्रमाच्या आधी आम्ही 2 महिने तरी भरपूर मेहनत करत असतो. आणि माझ्या मागे सुद्धा मी एकटीच नाहीये, दिशा म्यूझीक अकँडमीची एक पूर्ण टीम आहे. माझे कोऑर्डिनेटर आहेत विवेक कदम, माझे को ऑर्गनायझर्स आहेत सुनील सावंत आहेत, त्याच्यानंतर कमलेश ओझे आहे ज्यांचा GRM माझा स्टुडिओ आहे, ते अशी आम्ही 5-6 जणांची टीम आहे, ती टीम वर्क आहे, इथे मी एकटी नाहीये. तर या सगळेजण मिळून आज आम्ही हा कार्यक्रम करतोय.